नमस्कार, आपण पाहत आहे I B seven news. बातमी बार्टीची. वारंवार बार्टीच्या बातम्या का बरं समोर येत आहेत? बार्टीमध्ये असं काय आहे की बार्टीचा निधी हा इतरत्र वळवला जात आहे? कधी विद्यार्थी बार्टीच्या फेलोशिपसाठी आंदोलन करत आहेत, अनेकदा आंदोलन झाले, हजारो विद्यार्थी आंदोलनात उतरले, अनेकांचे भवितव्य बर्बाद झाले. बार्टीची स्थापना ही अनुसूचित जातीच्या होतकरू गरीब विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी, त्यांच्या भवितव्यासाठी निर्माण झालेली ही बार्टी. ह्या बार्टीमध्ये अनेक अधिकारी तर महासंचालक सुद्धा का बरं असं वागता आहेत? आता नेमकं एक समोर आलं आहे प्रकरण अहमदनगरमधून. बार्टीने प्रशिक्षणासाठी निवडलेली नगरमधील संस्था केवळ कागदावर असल्याचे समोर आले आहे. चौकशी समितीचा अहवाल हाती आला आहे. विद्यार्थ्यांनी या संदर्भात जिल्हाधिकारी यांच्याकडे तक्रार केली होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्थेने विद्यार्थ्यांना प्रशिक्षण देण्यासाठी अहमदनगरमध्ये निवड केलेली संस्था केवळ कागदावरच असल्याचे लक्षात आले आहे. तशा प्रकारची तक्रार सुद्धा केली आहे. या संस्थेचे विद्यार्थ्यांना कोणत्याही सुविधा नसल्याची तक्रार विद्यार्थ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे केली होती. त्यावर नेमलेल्या समितीने अहवाल सादर करीत अहवालात त्रुटी आढळल्या आहेत. संबंधित संस्था ही जी अभ्यासिका या विद्यार्थ्यांची सुरू केली होती बार्टीच्या मार्फत, ती संस्थाच त्या ठिकाणी उपलब्ध नसल्याचे आढळून आले आहे. बार्टीने कोणत्या निकषावर या संस्थेची निवड केली असा प्रश्न विचारला जात आहे. बार्टीकडून दरवर्षी स्पर्धा परीक्षा तसेच बँकिंग किंवा इतर क्षेत्रात रेल्वे, बँकिंग, पोस्ट किंवा जे काही नॅशनल लेवलचे जे एक्झाम आहेत त्यासाठी ह्या बार्टीकडून ह्या अभ्यासिका निर्माण केल्या जात आहेत. त्या विद्यार्थ्यांसाठी करिअर घडविणाऱ्या अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्यांना प्रशिक्षण देण्यासाठी संस्थांची निवड केली जाते. निवड झालेल्या संस्थेमार्फत विद्यार्थ्यांना अभ्यासक्रम शिकवला जातो. तीन वर्षासाठी या संस्थेला हे कंत्राट दिले जातात. बार्टीमार्फत संस्था संस्थेंना ह्या अभ्यासिकाचे कॉन्ट्रॅक्ट दिले जातात या विद्यार्थ्यांना हे शिकवण्यासाठी. काही महिन्यापूर्वी जिल्हा अनेक जिल्ह्यासाठी, नगर जिल्ह्यासाठी तर सहा महिन्यापूर्वी निविदा मागून बालिकाश्रम रोडवरील करिअर कॅम्पस या संस्थेची निवड केली होती. मात्र या संस्थेत कोणत्याही सुविधा नाहीत अशी तक्रार विद्यार्थ्यांनी केली होती. अकरा मार्चला ही तक्रार जिल्हाधिकाऱ्यांनी केली होती. जिल्हाधिकाऱ्यांनी तातडीने याची दखल घेत सहाय्यक आयुक्त राधाकिशन देवठे यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन केली. समितीने चौदा मार्च रोजी बालिका आश्रम रोडवर या संस्थेत जाऊन पाहणी केली. मात्र तेथे आवश्यक सुविधा आढळल्या नाहीत तसा अहवाल समितीने दिला.
आणि समितीने तपासणी केली तेव्हा करिअर कॅम्पस संस्थेचे अध्यक्ष, सचिव उपस्थित नव्हते. संस्थेत यापूर्वीचे प्रशिक्षित यशस्वी प्रशिक्षित यशस्वी विद्यार्थ्यांचे निकाल आढळले नाहीत. दीडशे ऐवजी केवळ तीसच विद्यार्थ्यांची त्या ठिकाणी बैठक व्यवस्था आढळली, परंतु त्या दुसऱ्या संस्थेचा बोर्ड त्या तेथे त्या जागेवर दुसऱ्या संस्थेचा बोर्ड होता, अभ्यासिकाचा बोर्ड नव्हता असेही लक्षात आले. याचाच अर्थ असा की अभ्यासिकाच्या नावानं बार्टीच्या निधीची ही लूट सुरू आहे. या बार्टीचे महासंचालक या अगोदर जे होते धम्मज्योती गजभिये यांनी ग्रामीण आणि शहरी भागातील विद्यार्थ्यांना त्यांच्याच जे काही नेटिव्ह प्लेस आहे तेथे अभ्यासिका निर्माण करण्याची बत्तीसाव्या या बैठकीमध्ये त्यांनी निर्णय घेतला होता. तशा प्रकारचे सुरू बी झाले होते काही, मात्र काही दिवसातच ते संपुष्टात आल्या. धम्मज्योती गजभिये यांची बदली चर्मोद्योग या खात्यामध्ये केल्यामुळे त्या त्या ठिकाणी दुसरे जे अधिकारी आले त्या अधिकाऱ्यांमार्फत संचालक जे आले त्या संचालकांमार्फत हे सुरू असल्याचं जनतेमध्ये बोललं जाते. तर याचे निबंधक जे आहेत इंदिरा अस्वार यांच्या संदर्भातही चौकशी सुरू असताना त्यांना सध्या ड्युटीवर कार्यरत ते असल्याचं सुद्धा म्हटलं जाते आहे. या संदर्भात गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी तशा प्रकारचं पत्र दिलं होतं, मात्र त्यांच्या पत्राला सुद्धा बार्टी प्रशासन सामाजिक न्याय विभागाकडून केराची टोपली दाखवण्यात आल्याचंही सांगितलं जात आहे. बार्टी संदर्भात हे का घडते आहे तर संबंधित या बार्टी संस्थेसंदर्भात जनतेने जागृत व्हावे, आंबेडकरी समाजाने याकडे लक्ष द्यावे, कारण ही येणाऱ्या पिढ्यांचे भविष्य घडवणारी स्वायत्त संस्था आहे. पाहत रहा I B seven news.